नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मराठा आंदोलकांनी अडवले Raj Thackeray यांचा ताफा नांदेडमध्ये. तर मित्रांनो, याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Raj Thackeray यांचा ताफा मराठा आंदोलकांनी अडवला. मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे सध्या नांदेड दौऱ्यावर आहेत. आज संध्याकाळी Raj Thackeray नांदेडमध्ये पोहोचल्यानंतर ते विश्रामगृहात काही काळ थांबणार आहेत. यानंतर त्यांचा ताफा खाजगी हॉटेलमध्ये जाण्यासाठी विश्रामगृहाबाहेर निघाला, तेव्हा मराठा आंदोलकांनी Raj Thackeray यांच्या ताफ्यासमोर घोषणाबाजी केली आणि एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत आंदोलकांनी गोंधळ उठवला. यावेळी उपस्थित पोलिसांनी त्यांना अडवलं आणि Raj Thackeray यांचा ताफा बाहेर काढला. दोन दिवसापूर्वी धाराशिव जिल्ह्यात देखील हाच गोंधळ उठला. त्या पार्श्वभूमीवर नांदेडमध्ये Raj Thackeray यांच्या दौऱ्यादरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. विश्रामगृहाबाहेरच्या बाहेर देखील पोलिसांचा ताफा फौज ताफा होता. अनुचित प्रकार घडू नये त्याची खबरदारी नांदेड पोलिसांनी घेतली. मात्र तरीही विश्रामगृहासमोर येऊन मराठा आंदोलकांनी घोषणा देत Raj Thackeray यांचा निषेध केला. मनोज जरांगे हे प्रामाणिक आंदोलक आहेत, मात्र तरीही Raj Thackeray त्यांच्यावर टीका करतात. Raj Thackeray मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला नाही, त्यामुळे त्यांचा विरोध आणि निषेध करण्यासाठी प्रयत्न करण्याचे प्रक्रिया आंदोलकांनी दिल्या. तर मित्रांनो, दरम्यान उद्या देखील दिवसभर Raj Thackeray नांदेडमध्ये आहेत, त्यामुळे पोलिसांनी बंदोबस्त वाढवला आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.